Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all new T V S Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका वधु बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
ओबीसी ओबीसीनी बऱ्यापैकी अनेकांना पाडायची भूमिका घेतलेली. ओबीसीचं मतदान त्याच बाजूने झालंय, आता तुम्ही अनालिसिस करताय तसं म्हणताय.
असं ते म्हणता, असं काही लोकांच्याकडून आमच्या ऐकण्यात आलेले आणि आम्ही त्याचा खोलात जाऊन अभ्यास करणार आहोत. आणि त्याचं कारण आता ओबीसीचे काही प्रश्न असतात, त्याच्यात काही चुकीचं नाही, ते मांडू शकतात. पण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ओबीसीच्या दृष्टीनं मागणी एकेकाळी होती मंडल आयोगाची. मंडल आयोगाचा निर्णय माझा आहे. आज ओबीसीला हा जो बेनिफिट मिळतो त्याच्यामध्ये मंडल आयोगाची मान्यता ही देशातल्या अनेक राज्यांनी केली नाही. त्यावेळी महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं त्याचा बेनिफिट ओबीसीला मिळाला. हा एक भाग. त्याच्याशिवाय खाली आरक्षण, आरक्षणाचा निर्णयसुद्धा माझा होता, त्याचाही काही बेनिफिट हा निश्चित ओबीसीला मिळत होता, विशे विशेषतः धनगर किंवा तत्सम जाती. हे निर्णय घ्यायचा पुढाकार त्यावेळी सत्तेत असलेल्या आमच्या लोकांनी आणि त्याचं नेतृत्व हे माझ्याकडे होतं. त्या काळात हे सगळे निर्णय घेतले. त्यामुळे ओबीसीच्या मनात आम्हा लोकांच्याबद्दल काही वेगळी भावना असावी असं जर कोणाला वाटत असेल तर ते आमच्या मनात पटत नाही.
साहेब, महाराष्ट्रा महाराष्ट्राचं सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय भवितव्य आपल्याला काय दिसतंय आत्ताच्या कालच्या निकालात?
या निकालामुळं
आणि पॉईंट असा आहे की एका दिवसात त्याचं भाष्य करणं योग्य होणार नाही, पण आम्हा लोकांचा प्रयत्न हाच राहील, काही झालं तर महाराष्ट्राचं सामान्य ऐक्य हे चांगलं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा नावलौकिक जो आहे प्रगतीचा, विकासाच्या गती रस्त्याने जायचा, त्याच्यामध्ये कुठली कमतरता येऊ नये.
या निकालामधून लोकांचा कल उजव्या विचारसरणीकडे झुकतोय असं त्यांनी किंवा उजव्या उजवी विचारसरणी त्यांनी स्वीकारली असं काय वाटतंय का या निकालामुळे?
राजकारणाचा ट्रेंड बदलला गेलाय काय?
असं एक याच्यात एक कलर आहे असं लोक सांगतात की याच्यात एक धार्मिक अँगल हा सुद्धा कुठे ना कुठे आहे. आणि मी आता कराडला बसतो आहे, त्या कराडमध्ये असा अँगल असतो असं माझं ऑब्झर्वेशन आहे. फारसा नाही, पण असतो.